आज आपण MDM पैसे विभागणीबाबत माहिती या ठिकाणी आपण घेणार आहोत. प्रत्येक शाळेला ज्या ज्या शाळेमध्ये मध्यान्ह भोजन व्यवस्था केलेली असते, म्हणजे ज्या ज्या शाळेमध्ये पोषण आहार दिला जातो त्या सर्वांना ही माहिती असणे आवश्यक आहे. मित्रांनो, शासनाने MDMच्या आहार शिजवण्याच्या दरात 12 जून 2025च्या शासन निर्णयानुसार प्रति विद्यार्थी खालीलप्रमाणे बदल केलेला आहे. बघा, 12 जून 2025ला जो GR निर्गमित झालेला होता त्यामध्ये MDM बाबत पैसे विभागणीबाबत माहिती दिलेली आहे. या ठिकाणी मी तुम्हाला सांगत आहे. इयत्ता पहिली ते पाचवीसाठी नवीन दर 2 रुपये 59 पैसे असून त्याची विभागणी खालीलप्रमाणे केलेली आहे. 1 ते 5 साठी या ठिकाणी भाजीपाला 98 पैसे, इंधन 88 पैसे, पूरक आहार 73 पैसे असे एकूण 2 रुपये 59 पैसे म्हणजेच प्रति विद्यार्थ्याला लागणारा हा जो खर्च आहे. त्यानंतर इयत्ता सहावी ते आठवीसाठी नवीन दर दिलेले या ठिकाणी 3 रुपये 88 पैसे असून त्याची विभागणी खालीलप्रमाणे केलेली आहे. इयत्ता सहावी ते आठवीसाठी भाजीपाला असेल तर 1 रुपया 47 पैसे, इंधन असेल तर 1 रुपया 32 पैसे आणि पूरक आहार असेल तर 1 रुपया 9 पैसे अशी त्याची विभागणी केलेली आहे. आणि त्याची टोटल या ठिकाणी आलेले आहेत एकूण 3 रुपये 88 पैसे. अशा प्रकारचा दर आपल्याला आता येत्या शैक्षणिक वर्षापासून आपल्याला निश्चित करावा लागेल. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.